नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, असं आज आपल्याला ट्रॅव्हलिंग बॅग बनवणार, खूप छान अशी खूप सुंदर पण दिसते आणि बघा याच्यामध्ये भरपूर असं सामानसुद्धा बसू शकतो, तुमचे कपडे वगैरे असतील. तसेच बघा यामध्ये मी छोटे छोटे कप्पेसुद्धा बनवलेले आहेत, तिच्यामध्ये पॉकेटमध्ये तुम्ही काही पण तुमचे इम्पॉर्टंट वस्तू वगैरे सुद्धा ठेवू शकतात. तर चला मग, तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छानसं असं आपल्याला ट्रॅव्हलिंग बॅग करायचं आहे, तिलासुद्धा आपल्याला बाहेरून काहीच आणायची गरज नाही. सगळ्यांच्या घरात तर अशी तांदळाची पिशवी असते, तर आज आपण तांदळाच्या पिशवीचा वापर करून खूप छान अशी बॅग बनवणार आहोत. तर बघा इथे मी अस्तरचा एक कपडा घेतलेला आहे आणि साडीमध्ये निघालेला एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, जिची लांबी बघा एकोणतीस इंच हिची रुंदी आहे आणि एकोणचाळीस इंच हिची लांबी घेतलेली आहे. तर हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. ह्या जर मेजरमेंटनं तुम्ही जर पिशवी बनवली तर एकदम छान अशी बघा खूप मोठीसुद्धा ट्रॅव्हलिंग बॅग बनते. तर आधी तांदळाची पिशवीसुद्धा बघा मी तशीच कट करून घेत आहे. तिला ओपन करून घ्यायचं, साईडचं जे भाग आहे तिला मी कट करून काढलेला आहे. चांगलं एकदा हिला साफ करून घ्यायचं, कारण कुठे बी गुड्या असू शकतात, तर ते गुड्या साफ करून घ्यायचं. आता सगळ्यात खाली अस्तर ठेवायचं, मध्यभागी आपल्याला तांदळाची जी पिशवी आहे ती ठेवायचं आणि तिच्यावरती आपल्याला मेन जे कपडा घेतलेला आहे ती घ्यायचं. तुम्ही जर हे कपडा नाही घेतलं, ही ब्लाऊज पीसमधला कपडा आहे, तर ब्लाऊज पीसचा कपडा न घेऊन तुम्ही दुसरंसुद्धा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते सुद्धा कपडा घेऊ शकता. जसं की आपल्या वेलवेटच्या कपड्याचे सुद्धा बॅग खूप छान होत्यात. तर बघायला जसं तुम्ही जसं तुम्ही गोदडी शिवताना सगळीकडे असं चेक्सचे डबे बनवल्यासारखं बनवतात ना, त्याच पद्धतीने आपल्याला उभे आणि आडवे शिलाई मारून घ्यायचं आणि आता मग मेजरमेंट करून घ्यायचं. बघा एकोणतीस बाय ही एकोणचाळीस आहे, ज्या साईडने आपलं एकोणचाळीस आलेलं आहे त्या साईडने ह्याला डबल फोल्ड करून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे, एकच कटमध्ये पूर्ण बॅग बनवणार आहोत आपण. तर बघा इकडे चार बाय चारचे असे आपल्याला चारही साईडला हे कोपरे काढून घ्यायचे, जेणेकरून की चार बाय चारचं जर तुम्ही कट केलं तर खालीसुद्धा खूप छानसं असं पसर होईल आणि वरच्या साईडला सुद्धा होऊन जाईल. तर बघा मी चार बाय चारचे घेतले, सगळीकडे जर तुम्ही माप नाही घालू शकलं तर तेच जी कट केलेलं आहे ना तेच ठेवायचं आणि तिच्यावरतीच ह्या पद्धतीने जसं मी कट करते त्याच पद्धतीने कट करून घ्यायचं. तर बघा मी चारही साईडला सुद्धा ह्याच पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. तर बघा आता ही सगळी कटिंग झालेली आहे, आपल्याला दुसरी काहीच इथं कटिंग करायची गरज नाही. तर आता आपण ना सगळ्यात आधी पॉकेट्स बनवून घेऊया. तर बघा पॉकेट बनवण्यासाठी सुद्धा मी दुसरीकडे दुसरा कपडा घेतलेला नाही, जे आपण कट करून काढलेले आहेत ना चार बाय चारचे, तिलाच डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आणि तिला आपण चेन बसवून घ्यायचं. तुम्हाला हवं वाटलं तर इथे पाच सहा सुद्धा पॉकेट बनवू शकता तुम्ही, मी फक्त इथे दोनच पॉकेट ठेवलेले आहे. तर बघा ती जी आपण कपडा घेतलेला आहे तिला असं डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आणि तिच्यावरती आपल्याला एक दाब टीपसुद्धा मारून घ्यायची, जेणेकरून की ते एकदम चांगलं फिनिशिंगने बसतो. आता सगळ्या साईडचं कमी जास्त कुठे आलेलं असेल तर ते कट करून काढायचं आणि बघा चैन बसवून घ्यायची. चैन बसवताना ना जी कपडा खालचा आहे ती सरळ ठेवायचं आणि जी चैन आहे ती उलटी ठेवायची, वरून शिलाई मारायचं, लगेच एक दाब टीप मारून घ्यायची, म्हणजे एकदम फिनिशिंगने शिलाईसुद्धा बसते. आणि लगेच आता आपल्याला जे मधलं पॉकेट बनवणार आहे तर मी ते अस्तरचा कपडा वापरलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिच्यात निघालेला सुद्धा बॅगचा सुद्धा कपडा तुम्ही वापरू शकता. तर मी अस्तरचा बसवलेला आहे, अस्तरला सुद्धा चैन बसवून घेतलेली आहे. तर आता दोन्ही पॉकेट आपले रेडी आहेत. यामध्ये आपल्याला रनर घालून घ्यायचं. रनर घालण्याचा सुद्धा एक डीपमध्ये व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर रनर घालायचं कमी जास्त लोकांना तर माहितीच असतो. तर बघा इथे मी थोडंफार दाखवलेलं आहे. तर दोन्हीमध्ये आता रनर घालणं झालेलं आहे. तर आता आपण जे बॅग आहे ती बॅगला कुठे कुठे आपल्याला पॉकेट्स बसवायचे ते बघून घेऊया. तर आधी बॅगचं मी सेंटर पॉईंट काढून घेतलं, त्यासोबत पॉकेटचा सुद्धा मी सेंटर पॉईंट काढून घेतलं आणि जिथून आपलं पॉकेट बसवायचं आहे ना तर वरच्या साईडने इथे पाच इंच घ्यायचं आहे आणि पाच इंचावरती आपल्याला इथे पॉकेट बसवून घ्यायचं आहे. आणि पॉकेटला बघा सगळ्या साईडने ना फोल्ड करून घ्यायचं. एक आतल्या साईडला पॉकेट बसवलेलं आहे आणि एक वरच्या साईड बसवलेलं आहे. वरच्या साईडला सुद्धा बघा पाच इंच घ्यायचं, सेंटर पॉईंट घ्यायचं आणि सेंटर पॉईंटवरूनच आपल्याला पॉकेट बसवून घ्यायची आहे. आणि वरच्या साईडला सुद्धा ह्याच पद्धतीने चेन बसवून घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच पद्धतीने सगळी जर प्रोसेस केलं तर एकदम इझिली तुमची बॅग तयार होऊन जाते. तर आता वरचं पॉकेट जे आहे ना त्या चारी साईडने नाही, आपल्याला तिन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवतच आहे तुम्हाला, मी ह्या फोल्ड करून घेतलेला आहे. आता चेनच्या साईडने आपल्याला लावून घ्यायचं, सेंटर पॉईंट आणि सेंटर पॉईंट एकदम तिला जॉईंट करून घ्यायचं. बरोबर सेंटर पॉईंटला घेतलं ना तर आपलं पॉकेट जे आहे ना एकदम सेंटर पॉईंटला येऊन जाईल. तर बघा इथे झालेलं आहे. आता ह्या साईडला सुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं. बघा ही पॉकेट बसवताना माझी चा एक जी सुई आहे ना सुई पण तुटली, कारण जी चैनीचा भाग असतो ती खूप हार्ड असतो आणि तिथे आपल्याला ना चांगलं सिलाई मारून घ्यावं लागतंय, कारण तिथं पॅक जर केलं तर एकदम बरोबर आपलं चैन लॉक होते, नाही तर मग आपलं जे रनर आहे रनर बाहेर निघून जाते. ह्यासाठी ना आपल्याला तिथं चैनच्या ठिकाणी चार पाच तिथं आपल्याला मागे पुढे असं करून एकदम पॅक करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मी पॅक करून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला दुसऱ्या साईडचं जे आतल्या साईडचं पॉकेट आहे ना ते सुद्धा ह्याच पद्धतीने बसवून घ्यायचं. आता हे वरचं पॉकेट तयार आहे आणि खालच्या पॉकेटला सुद्धा बघा आपण तिथे मार्जिन तर टाकलेलं आहे, तिच्यावरच आपल्याला ही सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा आतल्या साईडच्या पॉकेटला जसं आपण वरचं बसवलेलं आहे ना तिन्ही साईडला फोल्ड करायचं आणि चैनच्या ठिकाणी जसं आहे तसंच आपल्याला असं सिलाई मारून घ्यायची. इथे सुद्धा बघू शकता तुम्ही फोल्ड करून मी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त सुद्धा ठेवू शकता. इतर इथे बघा मी खालचा जे पॉकेट आहे ना ती मी चार बाय पाच इंचाचं ठेवलेलं आहे आणि जे वरचं आहे ते बघा सात इंच बाय सहा इंचाचं ठेवलेलं आहे. तर आता हे सगळं आपलं झालेलं आहे. पॉकेट हे तुमच्या हिशोबाने असतं, कमी किंवा जास्त सुद्धा तुम्ही मोठं सुद्धा लावू शकता. तर बघा इथे पॉकेट लावताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की चैन जी आहे ना तिथे आपल्याला चांगलं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तिथे आपल्याला मागे पुढे करून असं पॅक करून घेतलं ना धाग्यानं तर आपले रनर निघणार नाही. तर आता हे बघा दोन्ही साईडचे आपलं चांगलं मी पॅक करून घेतलं धाग्याने. तर आता बघा आपल्याला इथे तुम्ही इथं एक माझी एक मिस्टेक झाली, मी जे आपले बॅगचे बंद इथं लावायचं होतं पण ती मी लावायचं विसरून गेले, परत मी लावलेलं आहे ते सुद्धा मी इथे दाखवतोच तुम्हाला कसं लावलं ते. बॅग पूर्ण शिवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण बंदच लावलेलं नाही, म्हणून मी परत बॅ बंद लावलेलं आहे. तर आता वरच्या साईडला सुद्धा बघा ह्याच पद्धतीने मी चैन बसवून घेतलेली आहे. उलटी ठेवायचं चैन आणि जी खालचा कपडा आहे ती सरळ ठेवायचं, मग जॉईंट करून घ्यायचं आणि वरच्या साईडला लगेच एक दापटीप मारून घ्यायची. तर आता दुसरं सुद्धा बघा, दुसऱ्या साईडला सुद्धा मी इथे चैन बसवून घेतलेलीच आहे. आता दोन्ही साईडची चैन बसवून माझी झालेलीच आहे. चैन बसवायचं काम थोडंसं अवघड असतो, पण त्यापेक्षा सुद्धा ना आपल्या रनर बसवायचं मला थोडं अवघड वाटतो. तर बघा इथे आपली ही चैन बसवणं झालेलं आहे. आता वरून एक दापटीप मारून घ्यायची. ही जी बॅग आहे ना आपल्याला बनवणं खूप सोपं आहे. तुम्ही हिला ट्रॅव्हलिंगला कुठे मार्केटला जाताना सुद्धा घेऊन जाऊ शकतो. हिच्यामध्ये कपडे वगैरे सामान ना भरपूर असं बसतो. उन्हाळ्याचे कपडे किंवा मग हिवाळ्याचे जे आपले वेगवेगळे कपडे असतात ते सुद्धा ह्याच्यात भरून आपल्याला ठेवू शकतो. जेव्हा उन्हाळा आहे किंवा हिवाळा आहे त्यावेळेस आपल्याला काढायला सुद्धा सोपंच जातं. तर आणि कपडेसुद्धा आपले खराब होत नाही, जसं ठेवलं तसंच राहून जातील. तर बघा इथे फॉर्म शीट्स जर तुमच्याकडे असले ना तर तुम्ही तिचा वापरसुद्धा करू शकतो, पण माझ्याकडे फॉर्म शीट नव्हती म्हणून बघा मी असं ती तांदळाच्या पिशवीचा वापर केलेला आहे. आता सगळीकडून आपल्याला इथं फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा फिटिंग करायला ना साईडचेच तेवढे मी कप्पे आधी शिवून घेतलेला आहे आणि तिला बघा एक अस्तरचा कपडा जोडून ना तिच्यावरून आपल्याला शिलाई मारून घेतलेली आहे, जेणेकरून की जे आपलं माया आहे ते माया दिसू नये म्हणून शिलाई मारलेले धागे दुगे वगैरे काही दिसू नये यासाठी बघा मी इथे एक कपडा लावलेला आहे. म्हणजे जसं तुम्ही मार्केटची बॅग आणलात ना त्याच पद्धतीची आपली बॅग दिसावी यासाठी बघा ही एक टिप्स तुम्ही फॉलो केला ना तर तुमची बॅग खूप सुंदर दिसते. आता आपण बघा जे चार बाय चारचे घेतलेले होते तिला असं एकदम जे आपण जिथून पायपिंग लावलेली होती तिथं एकदम सेंटर पॉईंट घ्यायचं आणि साईडचं असं क्रॉसमध्ये सिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला इथे मी व्हिडिओमध्ये पूर्ण स्पष्टपणे दाखवू शकले नाही, पण ही व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेल की कशा पद्धतीने मी ही सिलाई मारून घेतलेली आहे. तर बघा चारही साईडचे जे आपण कॉर्नर कट केलेलं होतं ना ती कॉर्नरला खालच्या साईडची सिलाई आणि वरच्या साईडची सिलाई असं फेस टू फेस जोडायचं. आता जे वरचं आहे ना तुम्हाला मी ते दाखवते, जिथं आपण चैन बसवलेला आहे ना चैनचा भाग आणि जिथे आपण गोट लावलेली होती पायपिंग ती एकदम सेंटर पॉईंट धरायचं आणि तिथून बरोबर अशी सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा मी ह्या पद्धतीने चारही साईडचे जे कोपरे होते ना ते शिवून घेतलेलं आहे. आता हिला मी सरळ करून दाखवते बॅगला. आता तिच्यात ना माझे जे बंद होते लावायचे ते विसरले होते, तर आता ही आधी बंद शिवून घ्यायचं. बघा मी इथे ना वीस इंचाचा कपडा घेतलेला होतं, वीस इंच तिची लांबी आणि तीन इंच पसर असं घेतलं. तिला डबल फोल्ड करून सिलाई मारून घेतली आणि जिथून आपण जे कप्पे लावलेलं होतं, पॉकेट लावलेलं होतं, पॉकेटवरतीच बघा असं तिला खालून अर्धा इंच फोल्ड करायचं आणि तिला बसून वरून सिलाई मारून घ्यायची आहे. हे सुद्धा एकदम पॅक पद्धतीने बसतात, पण जर तुम्ही आधी लावलं असतं ना तर तिच्यात तुम्हाला लावायला खूप सोपं गेलं असतं. इथं थोडंसं अवघड जातो, पण हे सुद्धा चांगलं व्यवस्थित बसतो. तर आता ते एक माझी मिस्टेक झाली, पण तुम्ही अशी करू नका. तर चला मग बॅगचा तुम्हाला फायनल लुक दाखवते. बघा आतला कप्पा आणि वरचा सुद्धा कप्पा किती छान असं व्यवस्थित बसलेला आहे. आतल्या कप्प्यामध्ये तुम्ही पैसे वगैरे इम्पॉर्टंट वस्तू तुमची ठेवू शकता, बाहेरच्या कप्प्यामध्ये तुम्ही मोबाईल वगैरे तुमचं असं ठेवू शकता. तर बघा बॅगचा फायनल लुक. तुम्हाला जर थोडासा जरी हा व्हिडिओ आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.